सध्या महागाई उच्चांक गाठत असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत आहेत. मूलभूत वस्तू महाग होत असल्याने गृहिणींचे आर्थिक बजेट कोलमडून गेले. भाजीपाला सहित लसणाच्या दराने चारशे रुपये किलोचा उच्चांक गाठला होता. लसणाची आवक कमी झाल्याने दर वाढले असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली होती. मात्र चार महिन्यानंतर लसणाची आवक वाढल्याने आज बाजारात हे दर एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये किलोवर आले आहेत. मात्र हे दर कायम राहणार नसून वर्षाखेरीज हे दर चारशे रुपये किलो जाण्याची शक्यता असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. यावर ग्राहकांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं की पूर्वी लसूण महाग असल्याने किती घ्यायचे हा प्रश्न आमच्यापुढे उभा होता.
ची आवक कमी होती आणि डिमांड जास्त होती, त्यामुळे लसणाचे भाव जास्त होते आणि यावर्षी उत्पादन कमी होतं म्हणून लसणाचे भाव चारशे रुपये होते. आता लसणचे भाव कमी झाले आहे, कारण की आता नवीन कच्चा माल आहे, तो काय टिकत नाही. तो जसा जसा जुना होत जाईल त्याचे भाव अजून वाढेल. आता सध्या लसणाची पोझिशन शंभर रुपयापासून तर एकशे सात साठपर्यंत चालू आहे. ते काही दिवसात जसा माल हा पक्का होऊन जाईल, हा लसणचे भाव स्थिर राहून जाईल. आणि यावर्षी पण लसण कमीच आहे, तर आखरी आखरी नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पुन्हा यावर्षी चारशे रुपयापर्यंत लसण जायची शक्यता आहे.
कसं करायचं, अर्धा किलो घ्यायचं तर एक पाव घ्यायचं, अर्धा पाव घ्यायचं. त्याच्यामुळे आम्ही अर्धा एक टाकण्यापेक्षा अर्धा टाकत होतो. तशा पद्धतीनं आम्ही लसणाचा वापर केला होता.
लसूण कमी झालं. आणि आता लस आता लसूण कमी झाला आहे, तर आता आता कसा वापर करता?
आता थोडा यूज बी करण्यात येते, थोडा कमी बी येते, कोणी कधी जास्त पण येते. अशा पद्धतीनं आता वापर करत आहे आम्ही.
म्हणजे आता तुम्ही संतुष्ट आहे लसूण कमी झाल्यामुळे?
आता संतुष्ट तर नाही आहे सर, परंतु आता काही कमी पण येत आहे, कधी जास्त पण होत आहे.
हां.
अशा पद्धतीनं आम्ही वापरत आहे.